Creative coaching क्लासेसमध्ये मी सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करीत आहे. आज आपण इयत्ता आठवी, विषय विज्ञान, सजीवसृष्टी आणि सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण हा चॅप्टर अभ्यासणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे जैविक वर्गीकरण म्हणजे काय. तर लक्षात ठेवा, सजीवांचे गट आणि उपगट बनवण्याची ही एक प्रक्रिया आहे आणि यासाठी रॉबर्ट व्हिटाकर हे नाव खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, कारण यांनी एकोणीसशे एकोणसत्तर साली सजीवांची पाच गटामध्ये विभागणी केलेली होती आणि परीक्षेमध्ये आपल्याला हा प्रश्न विचारला जातो. त्यामुळे सजीवांची पाच गटाची विभागणी केलेली आहे ती अगोदर आपण बघूया. त्यातील पहिली आहे पेशींची जटिलता. तर लक्षात ठेवा, आदिकेंद्रिकी आणि दृश्यकेंद्रिकी, ज्याला प्रोकार्योटिक अँड युकॅरियोटिक सेल असं आपण म्हणतो. सजीवांचा प्रकार एकपेशीय, बहुपेशीय. त्यानंतर पोषणाचा प्रकार, वनस्पती स्वयंपोषी असतात, प्रकाश संश्लेषणामार्फत अन्न बनवतात, कवके परपोषी. त्याचप्रमाणे प्राणी आहेत हे परपोषी असतात, जे भक्षक असतात, जे दुसऱ्यावर काय असतात, अवलंबून असतात. ह्या वनस्पती, कवके आणि प्राणी यांच्या पोषणाचा प्रकार कशा पद्धतीचा आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर चौथा जो गट पडतो ती म्हणजे जीवन पद्धती. म्हणजे ह्या निसर्गामध्ये उत्पादक वनस्पती असतात, जे भक्षक असतात हे प्राणी असतात आणि विघटक असतात हे कवके असतात. त्यानंतर वर्णानुवंशिक संबंध, आदिकेंद्रिकी ते दृश्यकेंद्रिकी आणि एकपेशीय ते अनेकपेशीय किंवा बहुपेशीय आपण म्हणू शकतो. हा जो चार्ट आहे हा चार्ट खूप जपून ठेवा, तुम्हाला परीक्षेसाठी खूप उपयोगास पडेल. त्यानंतर ही living organism, prokaryotic and eukaryotic cell इंग्लिशमधून तुम्हाला अगोदर दाखवतो, कारण बहुसंख्य विद्यार्थी आपले सेमी इंग्लिशचे आहेत, तरीसुद्धा ह्या सर्व विद्यार्थ्यांनी मराठीमध्ये रितसर अभ्यास करायचा आहे, कारण आपला जो पेपर आहे तो मराठीमध्ये असणार आहे. त्या मराठीमध्ये जो चार्ट आहे तो तुम्हाला बघायचा आहे. म्हणजे सूक्ष्मजीव, आदिकेंद्रिकी, दृश्यकेंद्रिकी, एकपेशीय, बहुपेशीय, सृष्टी मोनेरा, सृष्टी प्रोटेस्टा, सृष्टी कवक, जीवाणू, आदिजीव, शेवाळ, कवक, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाठ करायच्या आहेत मराठीमध्ये, कारण यावरच आपल्याला प्रश्न विचारला जातो. आणि काही डायग्रॅमसुद्धा आहेत, त्यासुद्धा तुम्हाला बघावे लागतील. आता तुम्ही ओळखा या कशाच्या आहेत. गोलाणू, दंडगोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामाकृती, त्यानंतर सर्पिलाकार, जीवाणूचे प्रकार आहेत. हे हे तुम्हाला पाठच करायचे आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पॅरामेशियमची ही जी आकृती आहे ही सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. काही महत्त्वाचे प्रश्न ह्या डायग्रॅमवर आपल्याला येऊ शकतात. सिलिका, रिक्तिका, पेलिकना, सूक्ष्म केंद्रक, पेशीद्रव्य, ही जी डायग्रॅम आहे ती नीट बघून ठेवा. त्यांना जी नावं दिलेली आहेत ती पाठ करून ठेवा. त्यानंतर आहे बॅक्टेरियोफेज, ही सुद्धा डायग्रॅम तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, कारण परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचा प्रश्न विचारला जाईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी तुम्हाला रितसर करायच्या आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये नक्की लिहा.